आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
नवजीवन इंग्लिश स्कूलचा स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. Dhule शहरातील साक्री रोड परिसरात असलेली नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाला आहे. दरवर्षी विविध कार्यक्रमांचं आयोजन करत स्नेहसंमेलन साजरा करण्यात येत असतो. संस्थेचे चेअरमन तसेच सदस्य हे बेटी बचाव बेटी पढाव, वृक्षतोड, मोबाईल फोनचा गैरवापर यांसह सामाजिक प्रश्नांवर शाळेतील विद्यार्थी हे कला सादरीकरण करत असतात. तसेच शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांसह शिक्षकांचा देखील यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सत्कार सन्मान करण्यात आला. शाळेच्या गेल्या चव्वेचाळीस वर्षाची परंपरा आहे. गोरगरीब विद्यार्थ्यांना चांगलं दर्जेदार शिक्षण नवजीवन इंग्लिश शाळेच्या माध्यमातून देण्यात येत असतं. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिक्षण देण्यात येते. शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून दरवर्षी वार्षिक स्नेहसंमेलन आयोजन देखील या ठिकाणी केलं जातं. मोठ्या संख्येनं विद्यार्थी या स्नेहसंमेलनमध्ये भाग घेतात. पालकांचा देखील या स्नेहसंमेलनाला मोठा प्रतिसाद मिळत असतो. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
आज चौवेचाळीस वर्ष झाले ही विचारधारेवरच आम्ही ते काम करत आहोत. गोरगरीब विद्यार्थ्यांनी जगाशी स्पर्धा करावी म्हणून आम्ही त्या हिशोबाने तिथं शिक्षण फारच कमी दरामध्ये देत आहोत. आम्ही फार मोठी फी इथं घेत नाही, फारच रिजनेबल, जेवढं खर्च भागून निघेल, आमच्या शिक्षकांना चांगला पगार मिळेल या हिशोबानेच आम्ही इथं शिक्षक कार्य करत असतो. आमच्या विचारधारेनुसार नवीन पिढी घडविण्याची आणि समाजाला दिशा देणारे नागरिक घडवण्याची आम्ही फक्त अभ्यासक्रम शिकवत नाही, तर आम्ही मूल्य रुजवतो. आणि म्हणून अभिमानाने सांगतो की नवजीवन इंग्लिश स्कूल म्हणजे गुणवत्ता, संस्कार आणि उज्ज्वल भविष्याची खात्री आहे. याच विश्वासाने आणि अभिमानाने मी माझ्या सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना उज्ज्वल भविष्याची शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.